जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, मराठा आरक्षणावर शिवसंकल्प मेळाव्यातून छत्रपती संभाजीनगरमधून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पहिल्यांदाच बोलले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा विषय छेडला आणि त्यांनी सांगितलं की या समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या भिजत ठेवण्यापेक्षा, दिवस वाढवून घेत राहण्यापेक्षा यावर तोडगा काढा आणि आरक्षणाची टक्केवारी ही आपल्या हातात नाही तर दिल्लीश्वराच्या हातात आहे, तेव्हा हे आरक्षण दिल्लीतूनच वाढवून आणा व समाजाला न्याय द्या. उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये तुम्ही सर्वपक्षीय बैठक बोलवी, यापूर्वीही बैठका बोलविल्या आणि प्रत्येक बैठकीमध्ये आमच्या उबाठा गटाने पाठिंबाच दिलेला आहे. त्यापूर्वीच मी आज पाठिंबा जाहीर करतो की कुठल्याही सत्ताधारी अथवा विरोधी पक्षांना न बोलवता मनोज जरांगे पाटील असोत किंवा इतर पक्षाचे कोणी आंदोलक असोत किंवा त्यांची विचारवंत मंडळी असो यांना बोलवा आणि त्यांना कसं आरक्षण कुठून पाहिजे, किती टक्के पाहिजे याचा सारासार विचार करा आणि त्यानुसार दिल्लीमधूनच ही आरक्षणाची टक्केवारी वाढवून घ्या आणि समाजाला न्याय द्या. उग्या फसव्या योजना ठेवून हे भिजत गोंगडं ठेवू नका. त्यानंतर त्यांनी दुसरं अनुकरण केलं ते बच्चू कडूंचं, कारण विधिमंडळामध्ये पहिल्यांदाच जर कोणी बोलले असतील तर बच्चू कडू. त्यांनी सांगितलं होतं जनगणमधील जो मराठा आहे तो मराठा हा शब्द प्रांतवाचक आहे, तो जातीवाचक नाही आहे. कारण महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली जाते म्हणून मराठा म्हणतात, कारण मराठा म्हणजे अठरा पगड जाती त्यामध्ये आल्या. त्याचाच दाखला काल पानिपतच्या युद्धामधला अब्दालीचा किंवा औरंगजेबाचा देत उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मराठे म्हणजे अठरा पगड जाती. उशिरा का होईना उद्धव ठाकरेला हे कळालं आणि त्या आरक्षणावर पहिल्यांदाच बोलले. जय जिजाऊ, जय शिवराय.